Live आपले स्वागत. आपण सध्या पुणे पुणे यातील I B जे रेस्ट हाऊस आहे या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत भगवानदादा वैराट हे आहेत. त्यांच्यासोबत आपण काही एक विशेष संदर्भ घेऊन एक चर्चा करणार आहोत, जो की आजचा जो संदर्भ आहे की अनुसूचित जाती प्रवर्गातील टेम्पो टेम्पो चारचाकी बेकायदेशीर खाजगी जे फायनान्स झालेले आहे त्या कंपनी जप्त केल्यामुळे शिष्टमंडळाने निवेदन सादर केल्याचा असा एक विषय आहे. त्या विषयाच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी काही त्यांचं जे म्हणणं आहे ते आपण त्यांच्याशी सविस्तर माहिती घेणार आहोत. सर, काय सांगाल की जे आजचं जे आपण जे फायनान्सच्या विरोधात जे अन्यायकारक जे करत आहेत त्यांच्या विरोधात काय पवित्र आहे किंवा काय नक्की काय आजचा संदर्भ काय?
आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी खऱ्या अर्थाने भारत सरकारने आर बी आय या असलेल्या मुख्य प्रवाहातून खाजगी बँकेंना जे परवाने दिलेले आहेत त्यांना काहीतरी नियमावली बनवून दिलेली आहे, पण या नियमावलीची पायमल्ली केली जाते आणि त्यामुळेच त्यांची एक वेगळी ओळख झालेली आहे. गरजूंना कर्ज देत असताना गरजूंच्या कर्जाच्या संदर्भातली भूमिका ही आर बी आय जी संस्था आहे या संस्थेकडून त्यांना परवाना देताना दिलेली आहे. परंतु आज असं दिसतंय सगळ्या महाराष्ट्रात की खाजगी फायनान्स कंपनी वेळेला मदत करते म्हणून, कर्ज देते म्हणून, रोजगारासाठी करते म्हणून हे जे ते एक आवास आहे, पण खऱ्या अर्थाने त्याच्यात पाहिलं तर हे पठाणी रूप आहे. पूर्वी पठाणी कर्जधारक असायचा, कर्ज वसूल करायला यायचा, अशा पद्धतीने आज केलं जात आहे. माझ्याकडे आज काल सकाळी किरण भारत फडतरे नावाचा आमच्या कोरेगाव पार्क इथल्या साधू अस्वनी फुलाच्या खाली राहणाऱ्या एका होतकरू तरुणाने, मागासवर्गीय तरुण आहे, या तरुणाने H F D C bank नाव जे आहे बंड गार्डन रोडला, तिच्याकडून कर्ज घेतलं. कर्जाचे सलग हप्ते भरण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण जवळपास निम्म्याहून अधिक पैसे त्यांनी कर्जाच्या रूपाने फेडलेले आहेत. काही पैसे राहिले असतील, पण आरबीआयच्या गाईडलाईन्सचं पायमल्ली करून त्या बँकेच्या काही गुंड प्रवृत्तीच्या वसुली अधिकाऱ्यांनी त्याला कात्रज घाटाच्या तिथे गाठला, त्याच्या हातातली चावी हिसकावून घेतली, त्याच्या टेम्पोमध्ये जो माल होता तो दुसरा टेम्पो बोलवला, त्या टेम्पोमधून याचा ग्राहकाचा माल त्या टेम्पोत काढला आणि सार्वजनिक ठिकाणी त्याला धक्काबुक्की करून बेकायदेशीर त्याच्या कर्जाची असलेली त्याच्या नावाची गाडी त्यांनी त्या एच डी एफ सी बँकेकडून हिसकावून नेलेली हे गैरकृत्य आहे. खऱ्या अर्थानं अशा असलेल्या आर बी आयच्या नियमाची पायमल्ली करणाऱ्या बँकेच्या विरोधात आमचा झोपडपट्टी सुरक्षा दलाचा लढा सातत्याने करतोय आम्ही. कर्जाच्या नावावर कर्जाला शोभेल असे पैसे वसूल नाही करत, कर्जापेक्षा कितीतरी पटीने ते कर्जधारकाकडून वसूल केली जाते आणि त्या कर्जधारकाला त्याचा आर्थिक विकास न होता त्याला मारून टाकण्याचं काम अशा ह्या बँका करतात. त्यांच्या विरोधात आमचं युद्ध आहे, आमचं आंदोलन राहणार. आम्ही त्यांना जाब विचारल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून या किरण फडतरेवर झालेला अन्याय आहे त्याच्या संदर्भात एक तर त्याला जमावानं दबाव देऊन, दमदाटी देऊन त्याच्या हातातली चावी हिसकावून घेतली. तिथे त्याची आई त्या टेम्पोत बसलेली होती, ती पडली, ती जखमी झाली आणि सार्वजनिक ठिकाणी मागासवर्गीय असलेल्या या कर्जधारकाला अपमानित करून त्याची गाडी जप्त केली. त्यांच्यावर दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी एक आमची प्रमुख मागणी आहे. आणि आजपर्यंत जेवढे पैसे भरलेले आहेत ते पैसे त्याच्यामध्ये वन टाइम सेटलमेंट करून त्यांना न्याय द्यावा, अन्यथा नाविलाजाने आम्हाला त्या बँकेच्या पुढे उग्र आंदोलन करण्याचा इशारा मी आज झोपडपट्टी सुरक्षा दलाचा भगवान वैराट या नात्याने अशा सरंजाई असलेल्या सावकाराच्या विरोधात आमचं हे बंड असेल. अशा फायनान्स कंपनीला पटरीवर आणण्यासाठी आणि त्यांना सरळ करून अशा असलेल्या कर्जधारकांना त्यांच्या या वेठीस धरून त्यांच्यावर जो जुलूम होतोय तो जुलूम आम्ही हाणून पाडण्यासाठी आमचे सगळे
खऱ्या अर्थाने दादा मी इथं थांबवतो तुम्हाला. खऱ्या अर्थाने पुणे शहरातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर हे जे खाजगी सावकार आहे, खऱ्या अर्थाने तुम्ही जे पटाने हा शब्द वापरला तो त्यांना शोभेन असा शब्द आहे. तो फक्त पुणे पुण्यातच नाहीये तर बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी घडत आहेत किंवा अशा गोष्टी घडताना आम्ही आम्ही देखील पाहतोय. तर ह्या संदर्भात ठोस असं काय आपण आंदोलन किंवा महाराष्ट्रभर काय असं आंदोलन उभा करणार आहात?
असा आहे की अशा तक्रारी ज्या ज्या लाभार्थ्यांची असेल, कर्जधारकांची असेल आणि त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर त्या कर्जधारकांनी आमच्या संघटनेचे संपर्क करावा आणि या गोष्टीमध्ये आम्ही बारकाईने अशी दंडलशाही किंवा दादागिरी किंवा दहशत निर्माण करून त्याच्या असलेल्या वस्तूची जप्त करण्याच्या कारवाईचा आम्ही प्रथम धिक्कार करतो आणि अशा बँकेच्या दलालांच्या विरोधात, वसुली दलालांच्या विरोधात आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करणार आहोत. आणि या फौजदारी गुन्ह्याच्या स्वरूपामध्ये जर अशा पद्धतीची एखादी फायनान्स कंपनी पठाणी रूपाने जर ती पुढे येत असेल तर त्यांची पठाणशाही आम्ही निश्चित वट हाणून पाडणार आहे. आणि याच्यासाठी अशा असलेल्या कुठल्या प्रकरण असतील अशा प्रकरणातील कर्जधारकांनी आम्हाला संपर्क करावा, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांच्या याच्यामध्ये कर्जाला त्याच्यात वन टाइम सेटलमेंट करून त्याच्यात कर्जमुक्ती करण्यासाठी आम्ही पुढे जाणार आहोत.
तसंच आपल्यासोबत जे स्वतः जे कर्जदार आहेत, ज्यांचं वास्तविक पाहता ज्यांच्यावरती जी प्रसंग आला, प्रसंग ओढवला, ते देखील आपल्याला पाहू शकता की आपल्या या ठिकाणी आहेत दादांसोबत. काय सांगाल, काय परिस्थिती, नेमकं काय झालं?
दवाखान्याचा प्रॉब्लेम होता आहे, वर्ष झालं तेच ॲडमिट आहे, इथं पळत तिथं पळत, दवाखान्याने पळत पळत माझं कामधंदा सगळं गेलं. त्यामुळे माझं
मग तुम्हाला काय कशा प्रकारे आधी काय नोटीस नोटीस वगैरे आली होती का?
एकवीस तारखेला काय झालं तर
नोटीस वगैरे काय नाही आलं.
मग तुम्हाला इंटिमेशन कुठलं पोलीस प्रोटेक्शन काय त्यांनी आणलं होतं का?
नाही.
मग तुम्ही त्यांना काय विरोधास्पद काय बोलला का काय?
लय रिक्वेस्ट केली, सगळं त्यांना डॉक्युमेंट वगैरे सगळं दाखवलं.
मग त्यांची मागणी काय होती?
ते जे हप्ते भरून घ्यायचे.
दुसरा टेम्पो आणला, तो खाली केला.
अशा पद्धतीने जे पीडित होते त्यांनी देखील त्यांची जी काय भूमिका म्हणजे त्यांच्यावरची जी काय परिस्थिती होती ती खऱ्या अर्थाने जी परिस्थिती होती ती त्यांनी स्वतः सांगितली. दादांनी त्यांच्या माध्यमातून झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. असं असताना देखील दादा यांची जुलुमशाही खऱ्या अर्थाने मी सांगतो की थांबत नाही. तर आम्हाला आम्हाला पण इच्छा आहे की आशा आहे की अशा प्रवृत्तीला आपण खऱ्या अर्थाने पाठीशी म्हणजे त्यांना त्यांची लायकी जी आहे ती खऱ्या अर्थाने दाखवून द्यावं अशी आमची देखील अपेक्षा. आपल्यासोबत भगवान दादा वैराट होते. मी baramati live संपादक अमित बगाडे.